Sudhakar Badgujar यांच्या नाराजी नाट्यानंतर आज ठाकरे गटाची पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे. थोड्याच वेळात ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेतील. पक्षात महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह आठ ते दहा जण नाराज असल्याचा Sudhakar Badgujar यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला होता. पत्रकार परिषदेला जिल्हा प्रमुखांसोबतच कोण कोण उपस्थित राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. शिवाय बडगुजर यांच्या संदर्भात नेमकी काय माहिती मिळतेय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
नगरपालिकेच्या काही संदर्भात भेटले असतील, त्यांना भेटावं असं वाटलं असेल. आम्ही भेटत नाही. आमच्यासारखे लोक किंवा कडवट शिवसैनिक टाळतात अशा भेटीगाठी. याच्यामुळे आपल्या सहकाऱ्यांमध्ये गोंधळ होईल, संशयास्पद वातावरण निर्माण होईल, अशा भेटी नेहमी टाळायच्या असतात अशा वेळेला, जेणेकरून आपल्याविषयी संशय निर्माण होईल. आणि कोणाला भेटण्याची इच्छा असेल तर त्या इच्छेविरुद्ध काय कोणी काय कायदा आणलेला नाही आहे ना. इच्छा मरणाचा कायदा आहे, पण इच्छा मारण्याचा कायदा नाही.
नाही, पण राऊत साहेब, बडगुजर जे
बडगुजर हे म्हणजे नाशिकची शिवसेना नाही, ते आमचे सहकारी आहे.
येस,
एक लक्षात घ्या, ज्या क्षणी एखादी व्यक्ती काही निर्णय घेते त्यानंतर आम्ही बोलतो. या क्षणी ते शिवसेनेमध्ये आहेत, मला त्याच्यावर बोलायचं नाही, मला बोलायचंच नाही.
नाही, पण त्यात गिरीश महाजनांनी.